भुदरगड तालुक्याच्या पश्चिम भागात गव्यांनी धुमाकूळ घातला असून पाचर्डे गावामधील शेतकऱ्यांचं ऊस पीक आणि काजू झाडांचं मोठं नुकसान झालंय. एकीकडं वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची भरपाई अत्यंत किरकोळ असते. प्रचंड राबून आलेलं शेतीमधील पीक डोळ्यासमोर नष्ट होताना पाहून शेतकरी हैराण झालाय. भुदरगड तालुक्यात गव्यांचा मुक्त संचार आहे. काही गवे दिवसाढवळ्या ऊस पिकात येत असल्यानं पाचर्डे, करडवाडी, दोनवडे, निष्णप या भागातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. 2 दिवसांपूर्वी फणसाचा माळ या शेतातील काजूची झाडं गव्यांनी अक्षरशः शिंगांनी उपटून काढली, तर शेजारील ऊस गव्यांनी फस्त केला. हातातोंडाशी आलेलं पीक गव्यांनी नष्ट केल्यानं या भागातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सर्वसाधारणपणे रात्री 9 नंतर गव्यांचा कळप शेतात घुसतो आणि ऊस, भुईमुग अशा पिकांचा फडशा पाडतो. गव्यांच्या भीतीनं शेतकरी रात्रीच्या वेळी रानात जायला धजावत नाहीत. त्यामुळं गव्यांनी या परिसरात मुक्काम ठोकला असून ऊस, भुईमुग, काजू पिकाचं प्रचंड नुकसान केलंय. पण वन विभागाकडून नुकसान भरपाईची अत्यंत तुटपुंजी रक्कम मिळते. त्यामुळे शेतकरी वर्गात प्रचंड नाराजी आहे. एकीकडं गवा, रेडा आणि रानडुक्कर अशा वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांवर हल्ला झाल्याच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. त्यामुळं जीवाची भीती आणि शेतीचं नुकसान अशा दुहेरी संकटात शेतकरी आहे. या गव्यासह रानडुकरांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यातून होतीये.